नमस्कार. बल्लीवरच्या शाळेमध्ये या ठिकाणी सध्या आम्ही दातृत्वाचा अनुभव घेतोय. आपल्याकडे खूप काही असतं, परंतु देण्यामध्ये जो आनंद असतो तो आनंद या ठिकाणी आम्ही अनुभवतोय. या गोरगरिबांच्या लेकरांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी आणि त्या विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणून भविष्याचं स्वप्न दाखवण्यासाठी अनेक लोकांकडनं या ठिकाणी आम्हाला मदत होत असते. कालच आमच्या सहकारी श्रीमती अपर्णा पाटील मॅडम यांचे मिस्टर अमोल पाटील सर यांचा वाढदिवस होता आणि या वाढदिवसाच्या निमित्ताने सरांनी या बल्लीवरच्या विद्यार्थ्यांना एक छोटीशी भेटवस्तू दिलेली आहे. ती म्हणजे सुंदर हस्ताक्षरासाठी या विद्यार्थ्यांना लेखन आणि वाचन यांचं समृद्ध व्हावं याच्यासाठी त्यांनी वह्या दिलेल्या आहेत. प्रत्येक विद्यार्थ्यासाठी त्यांनी ह्या वह्या दिलेल्या आहेत. सरांचे आम्ही मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो आणि सरांना वाढदिवसाच्या उदंड आणि निरोगी आयुष्याच्या बल्लीवरच्या सर्व शाळेच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. बोला बेटा, happy birthday Amol Patil sir.